Halad Rusali Kunku Hasale या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असे पाहायला मिळते की इकडे आता कृष्णाने मडक्यामध्ये छान स्वच्छ पाणी भरून आणलेलं असतं आणि आता ती दुष्यंतला म्हणत असते, ओ बुंगाट पाहुणं, हे बघा चांगलं घागरीत मस्त पाणी भरून आणलं आहे, पाण्याची सोय झाल्या, पिऊ वाटलं तर प्या काय. त्याबरोबर दुष्यंत म्हणतो, स्वच्छ तरी आहे का पाणी? त्यावर कृष्णा म्हणते, व्हय स्वच्छच आहे, निसर्गानं आपल्यासाठी राखून ठेवलेलं आरशापरी स्वच्छ आणि बर्फापरी शुद्ध आहे. त्याबरोबर लगेचच दुष्यंत म्हणत असतो, नक्की का? त्यावर कृष्णा म्हणते, अहो वंजळ करा की, देतो तुमच्यात. त्याबरोबर कृष्णाला दुष्यंत विचारतो, काय? त्यावर कृष्णा म्हणते, अहो वंजळ वंजळ. त्याबरोबर दुष्यंत लगेचच ओंजळ करतो आणि मग कृष्णा ओंजळीत पाणी सोडते. दुष्यंत लगेचच म्हणतो, शी किती घाण आहे हे पाणी, पिऊ, हे असं कुठे पाणी असतं का? ह्याच्यापेक्षा तर माझं पाणी कितीतरी स्वच्छ असतं. शी, मुद्दामून मला तू हे खराब पाणी प्यायला दिलंस ना, मला माहिती आहे. त्याबरोबर कृष्णा म्हणते, अहो कशापायी मी असं करू, अहो खरंच पाणी स्वच्छ आहे दुष्यंत सरकार, तुम्ही पिऊन बघा की. थांबा थांबा, म्या तुम्हासनी ना पुन्हा वंजळीत देतो, तुम्ही बघा मग प्या, थांबा. त्याबरोबर दुष्यंत त्या घागरीला धक्का मारतो आणि म्हणतो, नको आहे गं मला. आता ते पाणी खाली सांडून जातं. कृष्णा म्हणते, अहो काय केलं ते? आणि मग दुष्यंत आणि कृष्णा दोघंजणं आतमध्ये येतात. आता कृष्णा म्हणत असते, नाही माझी आई म्हणते ना ते बरोबरच आहे, तुमच्या अंगात ना लय मस्ती आहे, मग चांगलं एवढी शेकोटी जाळली होती, एवढे चांगलं पाणी बी आणलं होतं प्यायला, पर तुम्ही शेकोटी जाळली नव्हती, आ इजवली ती शेकोटी. आता पहिला जर कोणी जनावर आलं की नाही तर तुमच्या नरडीचा घोटच घेतला पाहिजे त्यांनी, मग माझ्याकडे आलं पाहिजे, काय बरोबर ना? त्यावर दुष्यंत म्हणतोय, मला का बोलतेस तू उगाच? त्यावर कृष्णा म्हणते, उगाच उगाच बोलायलो होय म्या, नाही जाऊन दे, आता मला ना तुमच्याशी बोलायचंच नाही आहे, तुम्ही एक काम करा, तुम्ही जावा बाहेर जावा आणि काय करायचं आहे ते करा, मला इथं झोपू द्या, म्या कुठल्या परक्या माणसाबरोबर राहू शकत नाही, निघा. त्याबरोबर दुष्यंत म्हणतोय, हे बघ असं नको ना करू, आ प्लीज, अगं तो बिबट्या मला खाईल ना गं, खाऊन टाकेल गं मला तो, आ नको गं नको, असं करू नको, मला एवढ्या लवकर मरायचं नाही आहे ना, मला पण जगायचं आहे, हां ऐक ना माझं, ऐक ना प्लीज प्लीज, आपण एकत्र राहूया नाही ते, हां काळजी नको करूस, हां प्लीज प्लीज राहूया. त्याबरोबर कृष्णा म्हणते, खाटाला हात लावा त्या. दुष्यंत खाटेला हात लावतो. कृष्णा म्हणते, हां आता उचला तिकडनं, हां ठेवा इकडं, हां साबास, आता ह्या खाटेला टेकायचं, झोपायचं, नाही तर काय बी करायचं, बडबड करायची नाही, समजलं ना व? त्याबरोबर दुष्यंत म्हणतो, हो कळलं कळलं. मग कृष्णा तिथे असलेली एक घोंगडी घेते, स्वतः हातरते आणि त्याच्यावरती झोपायला लागते. त्याबरोबर आता दुष्यंत हा कृष्णाकडे बघत असतो, तो स्वतःचं जॅकेट काढत असतो. कृष्णा म्हणते, अहो काय करायला असं तुम्ही? हे बघा एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या मनात जर काही येडेवाकडे विचार येत असतील ना व, तर त्यांना तिथंच फुल स्टॉप द्या, नाहीतर ठेचून काढेन ना दगडानं आणि डोळ्यात माती बी टाकीन, लक्षात राहून द्या. त्याबरोबर दुष्यंत म्हणतो, ए तुला काय वाटतं मी ते तू गपगा तू जरा, मी असा फालतू मुलगा नाही आहे, मी चांगल्या घरातला मुलगा आहे. मी फक्त तू ते हंतरलेस ना हंतरून ते बघत होतो. मला हे असं ह्या खॉटवरती टोचेल वगैरे असं झोपायला दिलंयस आणि स्वतः छान हतरून वगैरे झोपलीस ना म्हणून बघत होतो. त्यावर कृष्णा म्हणते हे घ्या हे घ्या. आणि मग तिथे हंतरूणसुद्धा दुष्यंतला देते आणि म्हणते झोपा आता. त्याबरोबर लगेचच दुष्यंत म्हणतो हंतरून पण दे ना. कृष्णा रागाने दुष्यंतकडे बघते, तसं लगेचच दुष्यंत म्हणतो घेतो ना मी हंतरून घेतो माझं माझं आणि मी झोपून जातो. हां. त्याबरोबर कृष्णा म्हणते गप राहावा आता, हां काही बोलू नका असा, झोपू दे जरा. आणि मग कृष्णा आता लगेचच छान हंतरून टाकते, दुष्यंत हंतरून टाकतो तर कृष्णा त्या पेंड्यावरती तिथेच आता झोपून घेते. दोघं एकमेकाकडे पाठ करून झोपलेले असतात. तर दुसरीकडे आपण पाहतो की आता सावित्रीला तर कृष्णाची काही काळजी वगैरे वाटत नसते, त्यामुळे ती तर झोपून गेलेली असते. तर बिचाऱ्या भक्तीला मात्र आता कृष्णाची खूप काळजी वाटत असते. ती देवीला म्हणत असते की कुठं राहिली असेल माझी कृष्णा, किती वेळ झाला अजून घरला नाही आली, आईला झोप कशी काय लागू शकते, आईला कृष्णाची काही काळजी पडलेलीच नाही आहे. बा आज खरंच तुम्ही हवं होता तो, आज जर तुम्ही असता तर आता पाहू तर आपल्या कृष्णीला शोधाय बी गेला असता, पण माझा काय बी उपयोग नाही, मी काहीच नाही करू शकत. कुठं आहे आपली कृष्णी, कशी हाय, सुखरूप हाय का नाही, लय काळजी वाटायला लागली हो मला. इतक्यात आता इथे देविकांत त्याच्या माणसांना घेऊन दुष्यंतला शोधायला निघालेला असतो आणि आता जंगलाच्या वाटेवरती देविकांतला दुष्यंतची गाडी सापडते. त्याबरोबर लगेचच तो म्हणायला लागतो अरे ही तर दुष्यंतची गाडी आहे, या रे चला. आणि मग आता ते पुढे येतात दुष्यंतची गाडी तिथे काय करते हे बघण्यासाठी. आणि मग आता देविकांतला तिथे एक झोपडी दिसते. देविकांतच्या लक्षात येतं की नक्कीच दुष्यंत इथेच असणार. त्याबरोबर तो लगेचच त्याच्या माणसांना सांगतो की चला जा आता दुष्यंत, आज तू वाचणार नाहीस, आज तुझ्यावरती हल्ला होणार म्हणजे होणारच. आणि मग आता लगेचच तिथे दुष्यंतची जी माणसं असतात ती तोंडाला रुमाल बांधून आतमध्ये येतात आणि बघतात तर काय, कृष्णा आणि दुष्यंत झोपलेले असतात. त्याबरोबर ते लगेचच कृष्णाला अर्धे पकडतात, दुष्यंतला अर्धे पकडतात. दुष्यंत म्हणत असतो, ए काय करताय, सोडा मला, सोडा. तर कृष्णासुद्धा म्हणत असते, अरे ओ काय चाललंय तुमचं, कशाबाई पकडायला आमासनी, सोडा, दुष्यंत सरकार वाचवा मला, दुष्यंत सरकार, दुष्यंत सरकार. त्याबरोबर आता इथे दुष्यंत हा तिला हाक देत नसतो, कारण ते गुंड त्यालासुद्धा पकडतात. त्याबरोबर लगेचच आता कृष्णा ही कसाबसा स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न करत असते, पण तिला जमत नसतं. तर ते गुंड हे कृष्णाला बाहेर घेऊन जातात आणि दार बंद करायला लागतात. तर दुष्यंत हा कसाबसा त्यांना धक्का देण्याचा प्रयत्न करत असतो, पण शेवटी दोन माणसांची ताकद जिंकते. ते दुष्यंतला एका खांबावरती ढकलतात. दुष्यंतला घेरी येते, तो खाली कोसळतो आणि मग ते गुंड लगेचच आतमधला दरवाजा बंद करतात आणि कृष्णाला घेऊन बाहेर जातात. त्याबरोबर आता कृष्णा जोरजोराने ओरडते, दुष्यंत सरकार वाचवा, दुष्यंत सरकार. त्याबरोबर आता दुष्यंत हा लगेचच तो दरवाजा तोडतो आणि बाहेर यायला लागतो. तर आपण दुसरीकडे पाहतो देविकांतला वाटत असतं की दुष्यंत आज काही वाचू शकत नाही. तो म्हणत असतो, मारा मारा चांगला. तर आता दुष्यंत हा तिकडे बाहेर आलेला असतो आणि बाहेर आल्याच्या नंतर आता दुष्यंतने लगेचच तोडफोड मारामार करायला सुरुवात केलेली असते. देविकांच्या गुंड्यांना तो अगदी पुरून उरत असतो. कृष्णाला ज्यांनी पकडलेलं असतं तो सगळ्यात अगोदर त्यांना मारतो. मग दुष्यंतला मारण्यासाठी एक जण मागून बांबू घेऊन येत असतो. कृष्णा त्याला मारते आणि दुष्यंतला वाचवते. त्यानंतर कृष्णा आणि दुष्यंत एकमेकाचे हात पकडतात आणि आता ठरवतात की यांना मस्त कुटून काढायचं. त्याबरोबर आता लगेचच ते लोक मशाली पेटवून हातामध्ये घेतात आणि मग मात्र आता कृष्णा आणि दुष्यंत थोडे थोडे घाबरतात. ते दोघं एकमेकांच्या पाठीला पाठ लावून उभे राहिलेले असतात. तर आता कृष्णा ही दुष्यंतला म्हणत असते, दुष्यंत सरकार जीव गेला तरी बेहत्तर, पर आज मागं हटायचं नाही, लढायचं म्हणजे लढायचं. त्यावर दुष्यंत हा कृष्णाला म्हणत असतो, घाबरू नको, मी इथे असताना तुझा जीव जाऊ देणार नाही, मी तुला वाचवेनच. त्यानंतर आता कृष्णासुद्धा दुष्यंतच्या सोबतीला सोबत देऊन लढत असते त्या गुंडांबरोबर. दोघं मिळून अगदी सामना करत असतात अटीतटीने. तर आता आपण पाहतो की इथे समोरून ते दोघं जण माणसं असतात, ते दुष्यंतवरती मशाल उगारतात. त्याबरोबर दुष्यंत दोन हातांनी दोन मशाली पकडतो आणि दोघांनाही चांगला लातेने तुडवतो. त्याबरोबर आता इथे कृष्णा घाबरते. तर एक जण मागून दुष्यंतला मारायला येत असतो. मग काय, कृष्णा लगेचच त्याला अडवते आणि दुष्यंतला वाचवते. मग दोघं मिळून मस्त आता मारामारी करत असतात, एक एक एकेका गुंड्याला मारत असतात आणि भारी पडत असतात त्या सगळ्यांवरती. सगळ्यांना चांगली जन्माची अद्दल घडवत असतात. आता हे सगळं काही देविकांत लांब उभं राहून बघत असतो. देविकांतला सुरुवातीला तर मजा येत असते. त्याला वाटत असतं की चला आता आपली जी माणसं आहेत ती ह्या दुष्यंतला नाही सोडणार, दुष्यंतचा खेळ आज संपणार. पण इकडे दुष्यंत हा मात्र मस्त तोडफोड मारामारी करत असतो एकदम हटके स्टाईलमध्ये. तर आता हे सगळं देविकांत बघतो आणि देविकांत विचार करतो की अरे बापरे, हा दुष्यंत तर माझ्याच माणसांवरती भारी पडतोय, नाही नाही असं नाही चालणार. आणि मग लगेचच आता दुष्यंत हा मारत असताना देविकांत मागून येतो आणि एकाची कॉलर पकडतो आणि मग दुष्यंतच्या समोरून जाऊन त्या गुंडाच्या जवळ उभा राहतो आणि त्याच्या थोबाडीत मारत म्हणतो, माझ्या भावाला त्रास देणार. आणि मग लगेचच आता तो त्याच्या खिशातलं पिस्तूल काढतो आणि सगळ्यांना दाखवतो. पिस्तूल बघून सगळे घाबरतात. सगळे पळून गेल्याच्या नंतर देविकांत उगाचच फक्त शायनिंग मारायला वरती गोळी झाडतो. त्याबरोबर दुष्यंत तिकडे म्हणत असतो, अरे तू, इतक्यात त्याच्या लक्षात येतं की कृष्णाने आपला हात पकडलाय आणि आपणही कृष्णाचा हात पकडलाय. दोघं एकमेकांकडे बघतात, हातांकडे बघतात आणि कृष्णा लगेचच दुष्यंतचा हात सोडून देते. तर देविकांत म्हणत असतो, अरे काय भावा, कुठं आहेस तू, कधीपासून हुडकायलोय मी तुला, समदं रान पालती घातलं तुला शोधण्याच्या नादात, हिथं गावलास वय तू, चल घरी आता, काकीसाहेब कधीपासून तुझी वाट बघतायत, अरे काळजीत पडून गेल्यात त्या पूर्णपणे, कधी येशील तू, कधी येशील तू, चल आता घरला. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो की नाही नको, मी इथे डॉक्टरांना घ्यायला आलोय, जोपर्यंत डॉक्टर सापडत नाही तोपर्यंत असंच घरी कसं जाणार. त्याबरोबर लगेचच देविकांत म्हणत असतो की अरे काकीसाहेबांना काळजी वाटायला लागली तुझी, त्या डॉक्टरांचं काय, त्यांचं बघू नंतर काय करायचं ते, पहिला आधी तू घरी चल, काकीसाहेबांसाठी चल. त्याबरोबर दुष्यंत म्हणतो की नाही रे नको, हे बघ इथे मी शब्द देऊन आलो आईला की मी डॉक्टरांना घरी घेऊनच येईन म्हणून, आणि त्याहून महत्त्वाचा आईने गावकऱ्यांना शब्द दिलाय, आईचा शब्द खोटा होता कामा नये. त्यावर देविकांत म्हणत असतो, अरे हो पण एकदा ऐकून तरी घे की माझं. त्यावर दुष्यंत म्हणतो, नाही रे नको, उलट मी म्हणतो की तू सुद्धा आमच्याबरोबर चल, आपण मिळून डॉक्टरांना घेऊ आणि मगच घरी जाऊ, काय वाटतंय तुला, करूया ना असंच. त्याबरोबर लगेचच आता देविकांत म्हणतो की ठीक आहे चल आपण मिळून जाऊ. मग दुष्यंत हा लगेचच कृष्णाला म्हणतो की चल निघायला हवं. मग कृष्णा म्हणते कोकरू आतमध्येच राहिलं की मी आलो कोकराला घेऊन. आणि मग लगेचच दुष्यंत तिला सांगतो हो जा पटकन घेऊन ये. कृष्णा कोकराला आणायला जाते तोवर दुष्यंत आणि देविकांत तिथेच थांबतात. नंतर दुष्यंत, देविकांत, कृष्णा तिघही पुन्हा एकदा झापडवाडीला जायला निघालेले असतात. खरं तर हे सगळं काही देविकांतनेच घडवून आणलेलं असतं, पण तरीही इतक्या शिताफीने तो या सगळ्यातून बाजूला झालेला असतो की कोणाला त्याच्यावरती संशयही आलेला नसतो. उलट शेवटी दुष्यंतला थोडीशी मदत करून तो हिरोही बनलेला असतो. मग काय, आता लगेचच इथे डॉक्टर हे शोधायला ते तिघं निघालेले असतात. डॉक्टर एका दुसऱ्या गावात म्हणजे झापडवाडीला एका पेशंटला तपासत असतात. एका बकरीला ते तपासतात आणि सांगतात की मी काही औषधं लिहून देतो, ते तुम्ही हिच्यासाठी घेऊन या, ते चांगलं असेल. इतक्यात त्या ठिकाणी कृष्णा, दुष्यंत, देविकांत पोहोचलेले असतात. आता डॉक्टर दुष्यंतला बघतात आणि म्हणतात, अरे दुष्यंत सरकार तुम्ही इथं? त्यावर दुष्यंत म्हणत असतो की हो, गावात साथीचा आजार पसरला आहे गुरांवर, त्यामुळे गावातली लोकं संकटात आहेत, तर तुम्हाला घ्यायलाच आम्ही इथे आलो आहे. तर आता डॉक्टर विचारतात की नेमकं काय झालं आहे दुष्यंत सरकार, मला नीट सांगाल का? त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो की नाही, मला व्यवस्थित तर तुम्हाला सांगता येणार नाही, तुम्ही स्वतःहूनच माझ्याबरोबर आलात तर बरं होईल, म्हणजे तुम्हाला सर्व परिस्थिती व्यवस्थित लक्षात येईल. त्याबरोबर कृष्णा म्हणते, एक एक मिनटं म्या सांगतो, म्या सांगतो. आणि मग ते आता डॉक्टरांना कुठला आजार गावातल्या गुरांवरती पसरला आहे तो सांगते आणि म्हणत असते की अहो समधी गुरं लय अडचणीत आहेत हो, लोकांसनी टेन्शन यायला लागलं आहे. त्यावर डॉक्टर म्हणतात नक्की तिकडे गावात काय परिस्थिती आहे हे सांगा मला. त्यावर कृष्णा म्हणत असते अहो आम्ही निघताना 2-3 जनावरं दगावली होती आणि बाकीच्यांची अवस्था लय अवघड आहे हो. त्याबरोबर डॉक्टर म्हणतात बापरे, म्हणजे खरं तर हा आजार सगळ्याच गावांमध्ये पसरला आहे जवळपास. त्यावर कृष्णा म्हणते आणि हे कोकरू ह्याला बी बघा की अहो 2 दिवस झाले तापानं फणफणले. त्याबरोबर लगेचच डॉक्टर म्हणतात हो हो बघतो बघू. आणि मग तो ते कोकरू हातामध्ये घेतात आणि सांगतात की काय नाही, याला फक्त साधा ताप आहे असं आत्ता मला तरी वाटतंय. मी एक काम करतो, याला इंजेक्शन देतो, मग आपण निघूया. त्याबरोबर लगेचच कृष्णा म्हणते म्हणजे तुम्ही येताय ना वा आमच्या संगट? त्यावर डॉक्टर म्हणतात हो हो येतोय, आपण निघू लगेच. आणि मग लगेचच दुष्यंत म्हणतो या तुम्ही इंजेक्शन देऊन, आम्ही थांबलो इथेच. त्याबरोबर डॉक्टर त्या कोकराला कृष्णाच्या हातातनं घेतात आणि इंजेक्शन देण्यासाठी तिकडनं जातात. त्याबरोबर कृष्णासुद्धा आता डॉक्टरांच्या मागं मागं तिकडनं निघून जाते. तर इथं आता आपण पाहतो की दुष्यंत आणि कृष्णाला फायनली डॉक्टर मिळालेले असतात. तर दुसरीकडे आता बाळजाबाई यांनी सभा बोलवलेली असते आणि आता सौता बाळजाबाईंनी स्वतःच्या लेकराला म्हणजेच दुष्यंत सरकारांना डॉक्टरजीसने आणाया पाठवले आहे. म्हणजे बघा विचार करा गावातल्या लोकांना आता बाळजाबाईंविरुद्ध किती काही गोड वाटत असेल. मग आता लोक ही लगेचच बाळजाबाईंना म्हणायला लागतात बाळजाबाईंचा आई जय असो, बाळजाबाईंचा आई जय असो, बाळजाबाईंचा आई जय असो, बाळजाबाईंचा आई जय असो. त्याबरोबर बाळजाबाई हवेतच जातात. पण मग पुन्हांदा खाली येतात आणि लोकांसनी म्हणतात धन्यवाद धन्यवाद, तुम्हा समद्यांचे लय लय आभार. बरं आता बसून घ्या. हे बघा इथं तुम्ही कुणी घोषणाबाजी द्यावी म्हणून काय आम्ही इथं तुम्हासनी कोणाला बोलवलेलं नाही, तर आम्ही तुम्हासनी इथं हे सांगायला बोलवलं आहे की कुणी बी काही बी काळजी करू नका. आज पावतर आपल्या गावावर कोणतं बी संकट आलं नव्हतं, पण आज आपल्या गावावर लय मोठं संकट आलेलं आहे. ते म्हणजे आपल्या गावची जनावरं दगावत आहेत. गावात जनावरांचा मोठाच्या मोठा आजार आला आहे. पण कुणी बी काही काळजी करू नका. ह्या आजारावरचं औषध आणण्यासाठी म्हणजेच डॉक्टर आणण्यासाठी म्या माझ्या स्वतःच्या लेकाला दुष्यंत सरकारसनी पाठवले. तीस गावाच्या पुलावर पाणी आल्यामुळं त्यासनी जाता आलं नाही पुढं, म्हणून मग ते दुसऱ्या वाटेनं झापडवाडी पवतर पोचलत. अर्ध्या तासात ते आता इथं डॉक्टरजीसनी घेऊन येतील. ज्यांची गुरं दगावली त्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोतच, पण ज्यांची गुरं जिवंत आहेत त्यासनी काय बी काळजी करायची गरज नाही. त्यांची गुरं बरी होत्याल हा आमचा शबूद आहे, हा बाळजाबाईंचा शबूद आहे. इतक्यात आता लगेचच एका माणसाला फोन येतो. काय ताप उतरला? अगं काय सांगतीस?
होय का, अगं चमत्कारच झाला. बरं बरं. इतक्यात दुसऱ्याचा फोन वाजतो. काय म्हणतोस, उतरला व्हय ताप? अरे वा, अरे लईच भारी बातमी दिलीस की तू. त्याबरोबर आता इथे बाळजाबाईंना प्रश्न पडतो की अरे हे नेमकं एकावर एक लोक फोनवर उचलून फोन बोलतायत, नेमकं चाललंय तरी काय? इतक्यात आता एक माणूस उठून उभा राहतो आणि बाळजाबाईंना म्हणायला लागतो, बाळजाबाई अहो दुष्यंत सरकारसनी यायला लई वेळ लागेल, तोपर्यंत बटूक बाबांच्या चमत्कारानं जादू दाखवली. त्यावर सगळ्यांना प्रश्न पडतो म्हणजे नेमकं काय? त्यावर तो माणूस सांगतो, अहो बटूक बाबांनी रात्री जी बुटी दिली होती ना त्याचा इलाज झाला बघा, अहो समधी जनावरं ठणठणीत व्हायला लागली आहेत. त्याबरोबर हे ऐकून बाळजाबाईंना खूप मोठा धक्का बसतो. तर लगेचच गावातली लोकं म्हणतात की बटूक बाबांचा इजय असो, बटूक बाबांचा इजय असो, बटूक बाबां की जय हो, बटूक बाबा की जय हो. आणि मग आता बटूक बाबाच्या नावानं घोषणाबाजी करत समधी गावातली लोकं आता बाळजाबाईंच्या दरबारातना निघून जातात. बाळजाबाईसनी खरं तर खूपच राग आलेला असतो, पण तरी बी त्या चेहऱ्यावर खोटं खोटं हसू राखून दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. तर आता इथे गणपत हा समजा लोकांसनी थांबवण्याचा प्रयत्न करीत असतो, पण शेवटी लोकच ती कुठं ऐकतात आणि कुठं थांबतात, सरळ तडा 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 निघून जातात. तर हे समद काही बघून आता बाळजाबाईंच्या नवऱ्यासनी मात्र खूपच जास्त आनंद होत असतो. तर आपण आता पाहतो की बाळजाबाईंचा नवरा हा सुद्धा बटूक बाबा की जय असं हळू आवाजात दबक्या स्वरात म्हणत असतो. तर दुसरीकडे आपण पाहतो की आता डॉक्टर कृष्णा, देविकांत, त्याचबरोबर दुष्यंत सगळेजण गावात पोहोचलेले असतात. बटूक बाबा की जय, बटूक बाबा की जय असं बोलत समोरनं लोकं चाललेली असतात. कृष्णा त्यातल्या एकाला थांबवते आणि विचारते, अरे काय आहे समद, काय चाललंय? त्याबरोबर तो म्हणत असतो, अगं कृष्णे तुम्हासनी माहीत नाही वे, अगं रात्री बटूक बाबांनी आणून एक बुटी दिली आणि ती बुटी प्यायल्याच्या नंतर बघ की समद्या जनावरांचा ताप उतरलाय, समधी जनावरे एकदम ठणठणीत झाल्यात बघ. त्यावर कृष्णा म्हणत असते, अरे असं कसं होईल, हे बघ तो बाबा भोंदू आहे, उगाचच्या उगाच त्या बाबा बिबाच्या नादाला लागू नकासा, डॉक्टरजीसनी घेऊन आलोय ना वा आम्ही, डॉक्टर इलाज करतील, गुरासनी आपल्या बरं वाटन की. त्याबरोबर लगेचच आता तो म्हणायला लागतो, अगं नाही कृष्णे, खरंच बटूक बाबांनी चमत्कार करून दाखवला बघ, समधी गुरं बरी झालीत समधी, कळतंय का तुला? त्याबरोबर हे ऐकून कृष्णाला आनंद तर होतो की गुरं बरी झाली आहेत, पण बटूक बाबावरती लोकांनी जो विश्वास ठेवलेला असतो तो कृष्णाला पटत नसतो. कृष्णा म्हणत असते, अरे भोंदू बाबा आहे तो, ऐका की माझं. पण कोण बी कृष्णाचं काय बी ऐकाय तयार नसतं, उलट लोकच तिला चार शब्द सांगतात, हे बघ कृष्णे, उगाच तू बटूक बाबांच्या विरोधात जाऊ नकोस, उलट आम्हीच बटूक बाबांचा सत्कार ठेवलाय, तेव्हा तू बी ये सत्काराला काय.
आता मग मात्र कृष्णा काहीच बोलत नाही आणि सगळी लोकं तिकडनं निघून जातात. आता मात्र कृष्णा आणि दुष्यंतला कळत नसतं की आपण काय करावं. दुष्यंत कृष्णाला विचारतो, कृष्णा बायको होशील माझी? कृष्णा एका पायावर दुष्यंत बरोबर तयार होते. मग आता दोघांनीही छान असा गावठी मराठमोळा लुक क्रिएट केलेला असतो आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग मित्रांनो, आजच्या पुरतं इथंच थांबू. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद. Take care all of you.